श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांची आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आज नवीन व्हिडिओला चालू करते. तर आज श्रावण शनिवार आणि आज आला आहे शनी प्रदोष. आज शनिवार 17 ऑगस्टला शनी प्रदोष व्रत केले जाणार आहे. या तिथीला शनी त्रयोदशी असे म्हणतात. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्यानंतर शनिदेवाची पूजा करावी. भगवान शिवाच्या शक्तीने शनिदेवाच्या दिवशी प्रदोष तिथीचे व्रत करून राशीनुसार उपाय केल्याने सर्व दोष आणि त्रास दूर होतात. शनी प्रदोषाच्या दिवशी कोणत्या राशीला कोणता उपाय केल्याने काय फायदा होतो ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग, शनिप्रदोष व्रत हा शनिप्रदोष व्रताचा शुभ योग श्रावण महिन्यातील शनिवारी आहे आणि यावेळी शुभ तिथी शनिवार 17 ऑगस्ट रोजी आहे. शनिवारी येणाऱ्या प्रदोष तिथी व्रत शनी प्रदोष किंवा शनी त्रयोदशी म्हणून ओळखली जाते. या दिवशी भगवान शिव आणि शनिदेव यांची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिव हे शनिदेवाचे गुरु आहेत. त्यामुळे शनिदेव भगवान शिवाची पूजा करणाऱ्या व्यक्तीवर कधीही वाईट नजर टाकत नाहीत. त्यावेळी शनिप्रदोष व्रतामध्ये प्रतियोग, आयुष्यमान योग, लक्ष्मी नारायण योग यासह अनेक शुभ आणि फलदायी योग तयार होणार आहेत किंवा तयार होत आहेत. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. धार्मिक मान्यतेनुसार शनिप्रदोष व्रताच्या दिवशी शनी राशीनुसार उपाय केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि शनीची साडेसाती आणि धैर्याचा अशुभ प्रभावही कमी होतो. शनिप्रदोषाच्या दिवशी राशीनुसार कोणते उपाय करावेत हे आता आपण जाणून घेऊ. तर सर्वप्रथम मेष रास. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे.
त्यामुळे मेष राशीच्या लोकांना शनिप्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगाची पूजा केल्यानंतर महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. तसेच काळे तीळ, उडीद डाळ, इस्त्री, काळे कपडे इत्यादी दान करावे. तसेच शिवलिंगासमोर दशरथाने लिहिलेल्या शनिस्तोत्राचे पठण करण्यास विशेष महत्त्व आहे. त्यानंतर वृषभ रास. शुक्र हा वृषभ राशीचा स्वामी आहे. त्यामुळे शनिप्रदोष व्रताच्या दिवशी वृषभ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर पांढरे तीळ आणि गंगाजलाचा अभिषेक करावा. त्यानंतर शनिदेवाला काळे तीळ अर्पण करावे. याशिवाय माशांना खाऊ घालणे देखील खूप फायदेशीर मानले जाते. त्यानंतरची तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. त्यामुळे शनिप्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्यानंतर मिथुन राशीच्या लोकांना देखील शनिदेवाची पूजा करावी. तसेच प्रदोष काळात वाहत्या पाण्यात तांदूळ किंवा बदाम टाकावे. त्यानंतर कर्क रास. तर कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. त्यामुळे कर्क राशीच्या लोकांसाठी शनिप्रदोष व्रताच्या दिवशी सावली दान करावे उत्तम मानले जाते. यासाठी सकाळी एक वाटी मोहरीच्या तेलाने भरून त्यात एक नाणे टाका आणि मग त्यात तुमचा चेहरा पहा. यानंतर वाडग्यातील तेल शनी मंदिरात दान करावे. यामुळे तुमच्या राशीवर शनीची ध्येयाचा प्रभाव आहे. त्यामुळे शनिप्रदोष व्रताच्या या उपायाने तुम्हाला चांगलाच फायदा होईल. त्यानंतरची रास आहे सिंह. सिंह राशीचा स्वामी देव सूर्य आहे. म्हणून शनिप्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिव आणि शनिदेवाची पूजा करावी. तसेच अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी मोहरीच्या तेलात मळलेली गोड भाकरी संध्याकाळी काळ्या कुत्र्याला खायला द्यावी. त्यानंतरची रास आहे कन्या. कन्या राशीचा स्वामी बुध आहे. त्यामुळे शनिप्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकराची पूजा केल्यानंतर कन्या राशीच्या लोकांनी शिवचालिसा व शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करावा. यानंतर शनिदेवाची पूजा करून शनी चालिसाचे पठण करावे. शनिप्रदोष व्रताच्या दिवशी शनी चालिसाचे पठण करणे उत्तम मानले जाते. त्यानंतरची रास आहे तूळ. तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. त्यामुळे शनिप्रदोष व्रताच्या दिवशी तूळ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर 108 बेलपत्रे आणि पिंपळाची पाने अर्पण करावी. तसेच बेलपत्राखाली दूध पाण्यात मिसळून स्नान करणे उत्तम मानले जाते.
त्यानंतरची रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. त्यामुळे शनिप्रदोष व्रताच्या दिवशी वृश्चिक राशीच्या लोकांनी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्यानंतर शनिदेवाचीही पूजा करावी. तसेच अंध, अपंग, सफाई कामगार, सेवक यांच्याशी चांगले वागावे आणि अन्नदानही करावे. यामुळे शनीच्या ध्येयापासून प्रभाव तुमच्या राशीवर आहे, त्यामुळे या ध्येयाचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी हा उपाय फायदेशीर ठरू शकतो. त्यानंतरची रास आहे धनु. धनु राशीचा बृहस्पती हा स्वामी गुरु आहे. बृहस्पती हा स्वामी आहे. त्यामुळे शनी प्रदोष व्रताच्या दिवशी धनु राशीच्या लोकांनी पिंपळाच्या झाडाच्या मुळास पाणी व दूध अर्पण करावे व तिथे 5 मिठाई ठेवावी. त्यानंतर पितरांचे ध्यान करताना 11 वेळा पिंपळाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा घालाव्यात आणि पिंपळाच्या झाडाखाली बसून शनी चालिसाचे पठण करावे. त्यानंतरची रास आहे मकर रास. शनिदेव हा मकर राशीचा स्वामी आहे. त्यामुळे मकर राशीच्या लोकांनी शनिप्रदोष व्रताच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. त्याला 11 वेळा प्रदक्षिणा करावी. काळी वात घेऊन दिवा बनवून त्यात उडीद डाळ आणि थोडे काळे तीळ टाकून पिंपळाच्या झाडाखाली जाळावे. तसेच शनी मंत्र ओम शनी शनी शनिचराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्यामुळे तुमच्या जीवनातील शनीची साडेसाती चालू आहे ती तुम्हाला फायदेशीर ठरू शकते. त्यानंतरची रास आहे कुंभ. कुंभ राशीचा स्वामी देखील शनिदेव आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांनी शनिप्रदोषाच्या दिवशी भगवान शिव आणि शनिदेवाची पूजा करावी. तसेच शिवलिंगासमोर बसून 11 वेळा शनी स्तोत्राचे पठण करावे. यामुळे शनीच्या साडेसातीचा प्रभाव तुमच्या राशीवर आहे. हा उपाय केल्याने साडेसातीचा अशुभ प्रभाव कमी होतो. त्यानंतरची रास आहे मीन. मीन राशीच्या लोकांचा स्वामी बृहस्पती आहे आणि राहू देखील तुमच्या राशीत आहे. त्यामुळे मीन राशीचे शनिप्रदोष व्रताच्या दिवशी तुम्हाला काळ्या व पांढऱ्या अशा 2 रंगाच्या कुत्र्यांना मोहरीचे तेल लावून भाकरी खायला द्यायची आहे. या दिवशी कुष्ठरोग्यांना अन्नदान केल्याचा लाभ होईल आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. तुमच्या राशीवरही शनीची साडेसाती आहे, त्यासाठी हा उपाय तुम्हाला फायदेशीर ठरू शकतो. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राशीनुसार शनी प्रदोषा दिवशी कोणते उपाय करावेत हे आपण पाहिले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.